at नमस्कार आज आपण शिरूर विधानसभा मतदारसंघात देवदत्त निकमजींच्या सर्वच मान्यवर आणि उपस्थित बंधुवण भगिनी जी नावं सगळी आमदारांनी म्हणजे आता होणारच आहेत दोन दिवसांनी त्या आमदारांनी जी नावं घेतली ती सगळी आणि उपस्थित बंधुवण भगिनी मी तुम्हाला खरं सांगू मी सगळ्यांची भाषणं आणि तुमच्या मनातली अस्वस्थता ही बघत होते ऐकत होते आणि ह्या भागात आल्यानंतर या, आल्या या संपूर्ण शिरूर लोकसभा असेल आंबेगाव असेल हे आमचे ऋणानं बंद आहेत गेले पाच दशकाचे सहा दशकाची प्रेमाची नाती जिवाळ्याची नाती राहिलेली आहेत आणि माझ्या खरं तर अंगावर काटा येतोय आत्ता हे भाषण करताना याचं कारण असं की माझी आई आजही दरवर्षी आजपर्यंत एकच वर्ष चुकलं जेव्हा तिच्या पायाचं ऑपरेशन झालं होतं ते सोडून गेले पंचेचाळीस सेहेचाळीस वर्ष असेल की काहीही उदे दुनिया इस्पार या उस्पार हो दे पण माझी आई भीमाशंकरला माथा टेकायला आशीर्वाद घ्यायला दरवर्षी आलेली आहे हे आमचं श्रद्धेचं स्थान आहे आणि तुम्हाला आहे ही सुरुवात कुठून झाली आदरणीय पवार साहेब आमच्या आणि आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान प्रेमाचे आता त्यांची घरातली कशी भाषणं करतात तो त्यांचा प्रश्न आहे पण दत्तू भाऊ पाटलांचं आणि माझ्या वडिलांचं जे नातं आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही आणि वळसे पाटील कुटुंबाचे आमचे अनेक वर्षाचे ऋणानं अने बंद आहेत कदाचित ते ऐकायला आवडणार नाही पण माझ्या आईनी माझ्यावर संस्कार असे केलेले आहेत की दोन पैशाचं जरी आपल्या सुखदुःखात कोणीतरी उभं राहिलं असेल तर समोरचा कसाही वागला तरी आपण चांगलं वागलं पाहिजे म्हणून मी काय त्यांच्याबद्दल त्यांची उणी धुणी काढणार नाही कारण त्यांचे वडील दत्तुभाऊ वळसे पाटील हे माझ्या वडिलांचे अनेक वर्षाचे जिवाळ्याचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत मी ते कधीच विसरणार नाही आणि नाती जपायला ताकद लागते नातं तोडायला नपते नात जपायची ताकद या सुप्रिया सुळेमध्ये आहे आणि हे संस्कार आहेत उगाच रामकृष्ण हरी म्हणत नाही बाकीच्यांना उत्तर देऊ मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यावं लागतं म्हणून माझं मी अशीच कशी भाषण केली तर माझा पांडुरंग का बोलू रुसेल नाही का तो माझ्यावर त्याच्यामुळे ही सगळी आंबेगावची प्रेमाची नाती आणि तुम्हाला खरं सांगू मला इथे भाषण करताना एक जड अंतकरणातून मी भाषण करते कारण का ह्या कुटुंबाचं नातं फक्त माझ्या वडिलांशी नव्हतं माझ्या आईशी जास्त होत तेव्हा जी घटना झाली तेव्हा दुःख माझ्या वडिलांना झालंही असेल शरद पवार फार घट्ट आहे तो दाखवत नाही फार घट्ट आहेत आमचे वडील सगळी निघून गेली या सगळ्या मीडियावाल्यांनी विचारलं काय सगळी गेली तुम्ही ते एकटेच राहिला या वयात आणि ते म्हणले तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण एक सेकंड पण नाही हात वर पवार आणि ताकद आहे त्यांची ताकद मी आणि माझी आई नाही तुम्ही आहात सुरेश भाऊ कुठे गेले सुरेश भाऊ आता आपले शिवसेनेचे मोठे नेते मी त्यां मी त्यांना सांगणार होते उद्देश होऊन कारण उद्धवजी मला नेहमी हे चिडवतात उद्धवजी विचारतात काय बाबा कुठल्या जिल्ह्यात आहेत म्हणलं बाबा वाशी अशी रोड कुठे कुठे आहेत म्हणजे मला आता असं जरा वाटायला लागलं म्हणलं काय उद्धवजी वाटायला लागले तू तुझी आईनं पवार साहेबांना फार त्रास घरी देतात म्हणलं असं का बोलत आहे ते म्हणले ते बाहेर असतात आणि खुश असतात याचा अर्थ घरात तुम्ही त्रास देत म्हणलं म्हणलं उद्धवजी तुम्ही माझे भाऊ आहात असं कसं बोलता पण ते प्रेमाने उद्धवजींचा स्वभाव तुम्हाला माहिती खूप प्रेमाने ते बोलतात खूप हसलो मी आणि उद्धवजी त्या दिवशी आणि ही गोष्ट खरी हो माझी आई तर नेहमी सांगते जेव्हा वडील म्हणतात ना आता काय करू मी माझी आई म्हणते गाडी काढा आणि दौऱ्यावर जा <laughs> ते आता पंधरा दिवस झाले आमचे वडील बाहेरच आम्ही त्यांना टीव्हीवर बघतो अबो बाई आज कुठे आहेत अच्छा आज इकडे ती घर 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 भिंगरी लावल्यासारखं फिरतायत आणि त्यांना खूप मजा येते आणि त्यांचं खरंच औषध आणि टॉनिक आज माझे वडील ऐंशी वर्ष पूर्ण केले याच पांडुरंग डॉक्टराची साथ आहे पण तुमच्यामुळे आज आदरणीय पवार साहेब ऐंशी वर्ष एवढा संघर्ष करून आणि खरंच आंबेगावच खूप मोठं योगदान आमच्या आयुष्यात आहे शिरूर आंबेगाव संपूर्ण भागच माझ्यासाठी आणि इथे आल्यानंतर काय करायचं तुतारी निवडून द्यायची ठरलं ते आपला आमदार म्हणूनच नाव आता शिरूर आंबेगाव मध्ये बर झालं बाई माझ्या मनातच आल्यानंतर वर्तमान पत्रात संभ्रम होता आणि आजकाल न भाषण केलं ना तर फिरते सगळीकडे की रेकॉर्डिंग करते आणि फिरवते आता मी आणि ताई एकत्र आलो ताई जरा म्हणल्या का दाखवू का नको लस काय करत ताई तुम्ही ताई मला म्हणले हसतायत बघा आता कारण का ते आम्ही एकत्रच आलो दोघी तर मला म्हणतात मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे तुम्हाला म्हणतो दाखवा की म्हणले नाही तुम्ही जरा नाराज होत म्हणलं मी नाही असं नाराज होत दाखवा आता गेल्या नाराज व्हायचे नाराज होईल लग्नाला पण तीस वर्ष झाली आता कसली नाराज आहे काय तर मी म्हणला दाखवा ताई मी दाखवला त्याच्यात मलाही जरा काळजी वाटली होती त्याच्यात एक व्हिडिओ होता आणि त्याच्यात काहीतरी बोगद्यावर चर्चा चालली होती आणि मी काय भोगदा करायचा नाही करायचा करायचा नाही करायचा बर झालं तुम्ही माझा प्रश्न सोडून करायचा नाही हेलिकॉप्टर उतरत होता आणि मी, मी पांडुरंगाला सांगत होते काय रे पांडुरंग काय करू बोगदा करू का नको कर <laughs> <laughs> आणि मी मला प्रॉब्लेम आला ना की मी माझ्या पांडुरंगाला म्हणते हे बाबा तुझ्या पायावर हा प्रश्न ठेवलाय तूच मार्ग काढ रे बाबा आणि सुरेश भावन देवद भाऊ माझे दोन भाऊ माझ्या पाठवले मला भाषणाला विषयच नाही ठेवला गोष्ट खरी आहे आणि मी विकासाच्या विरोधात नाही मी खरंच विकासाच्या विरोधात नाही तुम्हाला बी भला मेरा बी भला उसका बी भला हो पण एक तुम्हाला शब्द देते विकास होत राहील पाण्याचं कसं काय नियोजन करायचं सगळे मिळून प्रत्येकाचा सन्मान मिळून करू पण एक मी तुम्हाला शब्द देते की आम्ही फक्त एका भागाचे लोकप्रतिनिधी नाही जे भाषण करतात ते राज्याचे मंत्री राहिलेत राज्याचे आणि <laughs> एक नाही वीस वीस वर्ष राहिले आणि म्हणून मागाशी जे म्हणले ताईंनी केलं बाई मी नाही काही दर्शन केलं <laughs> आणि गेल्या म्हटलं हो माझी आई एक स्वाभिमानी महिला आहे तिला नाही गाड्यांचा ताफा बिफा लागत खरंच आहे माझी आई एकटी सक्षम आहे काही करायला आयुष्यात आज ही शर। जरी शरद पवारांची बायको असली तुम्ही खरंच त्या भीमाशंकराच्या रूपाने तुम्ही आला तुमचा आशीर्वाद होता आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि तो दिवस आणि आजचा दिवस माझी आई दरवर्षी आभार मानण्यासाठी भीमाशंकरला येते हे ऋणानं बंद आहे ही प्रेमाची नाती आहे हे दुर्दैवाई ही आमची दिल्लीची आदृश्य शक्ती हो पण एक आहे बाई मी त्या अदृश्य शक्तीला काही घाबरत नाही आणखीन तार। सा एक सांगते मगाशी त्या क्लिप वर तुम्ही म्हणला की दिल्लीवाले यांच काय ऐकणार आहे ओ दिल्लीला येऊन बघा आमचं दिल्लीवाले ऐकतात मलाच सांगते का सांगते आमचं ऐकतात तुम्ही बसलाय ना रामकृष्ण हरी समोरच बसलाय कुठला गंध लावलाय हा रंगाचा आपलंच आहे माळ गाठली का नाही माळ पण घातलीय मी जरा मधून अजून खाते म्हणून अजून घातली नाही काही वर्षांनी माझी आई म्हणते मग ती माळ घालायची मनात असं नको नक्की तयार होशील तेव्हाच माळ घाल कदाचित घालीन मी आता बघते पोरीचं एकदा लग्न झालं की म्हणते माळ घालते विचार करते आता तो भाग नंतर कधीतरी चर्चेला ठेवू पण खरंच की केंद्र सरकारमध्ये आपण अमोलदा निवडून दिलं मी तुम्हाला एक सांगते हे तुमचं म्हणजे तुमचे आशीर्वाद आहेत तुम्ही दादा बसलाय ना तिथे अदृश्य शक्ती बसते आणि ते मी आणि आमचे अमोलदादा बसतात आम्ही डंके की छोटपे त्यांच्याशी बोलतो आणि अमोल दादा तर जेव्हा भाषणाला उभा राहतो पुरा पार्लमेंट असं असं बघत असत खरंच आहे त्याच्यामुळे तुम्ही काय दिल्लीतलं करू नका आमची कामं व्यवस्थित होतात याच कारण असं की आम्ही त्यांना घाबरत नाही आणि त्यांना असं वाटतं की आम्ही श... तिथे आम्ही नडलो तर सरकारची अडचण होईल त्याच्यामुळे आम्ही उठलो आणि मागणी केली की काम होतात आणि एका अर्थी त्यांचं सरकार नकोच येऊ दे कारण का आपल्याला भोगताच नको हा इथला मुद्दा पण मी तिथल्याही लोकांसाठी भाषण करते जसं ह्या भागाचं आहे तसं आपल्या त्या भागातल्याही लोकांना पाठ लोकांची गरज आहे मी कधी आर्थवट भाषण करणार नाही मी महाराष्ट्राची आणि भारताची लोकप्रतिनिधी आहे त्याच्यामुळे सगळ्यांना बरोबर घेऊन जायची जबाबदारी ही माझी आहे ह्याचं नागदाब मग त्याचं तोंड उघड असलं सगळं भानगड आपल्याकडे नाही आपण सगळ्यांनी चर्चा करू आणि मी तुम्हाला शब्द देते की हा बोधा करायचा नाही करायचा हा तुमचा निर्णय असेल पण आपल्या नगरच्या आपल्या सोलापूरच्या आपल्या त्या सगळ्या भागांच्या लोकांनाही न्याय मिळायला पाहिजे याच्यासाठी आपण तिथल्या लोकांना बोलवू त्यांच्याशी चर्चा करू आणि मार्ग काढू पण तीही आपलीच लोक आहेत आणि आपलाच पांडुरंग आहे ना तिकडे आपली चंद्रभागा आहे ना तिकडे त्याच्यामुळे मी भोग दाखवायचा का नाही पाण्याचं काय करायचं हा विषय तुम्ही आणि मी या सभेत नाही ठरवू शकत हा तुमच्यावर आज जबाबदारी आज देवदत्त निकम भाऊ तुम्ही आणि त्या भागातले मग नगर असेल सोलापूर असेल तिथले सगळे आमदार तुम्ही सगळे एकवाना हा आपल्या महाराष्ट्राचा प्रश्न आहे तिथे आपल्याच लेकी सुना आपली पोरं आहेत ना कोण बाहेरचं तुम्ही एकत्र बसा एकत्र या मुंबईमध्ये मंत्रालयात आपलं सरकार येणारच आहे आपण मिटिंग ठेवू आणि एकही थेंब पाणी मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला कमी पडू देणार नाही हा शब्द सुप्रिया सुरू कुठल्याच शेतकऱ्याला प्रत्येक शेतकरी महत्वाचा आहेच ना मी तुम्हाला एक गंमत म्हणून एक भाषण सांगते आणि मग माझं भाषण संपवते त्याच्यामुळे काळजी करू नका आणि माझं भाषण सगळे इथे ऐकवलं आणि तिथे ऐकलं तरी एकच आहे मी तुम्हाला फसवून तिथे मत घेणार नाही आणि त्यांना फसवून तुम्हाला मत घेणार नाही त्यामुळे पुणे सोलापूर नगर या सगळ्या शेतकऱ्यांसाठी जो काही पाण्याचं नियोजन असेल ते तुम्हाला विचारूनच सगळ्यांना एकत्र बसूनच आपण महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेऊ हा शब्द मी तुम्हाला आणि दिल्लीत कोण ऐकतं बिकत काय नाही एवढं निवडून तुम्ही ठपा टपा आम्हाला दिले मागच्या वेळीच होतं तेव्हा मोदी सरकार होतं आता मोदी सरकार नाही राहिलं आता एनडीए सरकार आहे आम्ही असतो इकडे ती तिथून ओरडायला लागली की आम्ही उठतो म्हणतो आहे किती बसतात कारण का झालो होते दीडशे दोनशे आणि लोकशाही पद्धतीने आम्ही काय धमक्या बिनक्या देत आणि एक मग भाषण केलं ताई तुम्ही तुम्हाला एक शब्द देते आज नंतर कोणी जर तुम्हाला धमकी दिली आणि विकास काम नाही केली तर स्पीड डायल वर माझा आणि दादाचा नंबर ठेवायचा त्याच्या समोरच डायल करायचा एक नंबर अमोलदादा दोन नंबर सुप्रिया सुळे आणि कॉन्फरन्स कॉल करायचा बघू कुणाची हिंमत होते या राज्यात समाजामध्ये आमची महिला आहे म्हणून त्या धनंजय माडिकनी दिला धनंजय माडिकांनी दिला कोल्हापूरमध्ये महिलांना धमकी आता परत येईन तेव्हा बोलीन जेव्हा गुगल खेळायला येईन तेव्हा बाकीचं पण एक सांगते मग आणि काय सांगितलं कोणीतरी भाषणात कि कोणीतरी नोकऱ्यांवर धमक्या देत आहे कोण म्हणलं मग कोणतरी म्हणलं ना काहीतरी कोणीतरी मगाशी हा ते काँग्रेस वाले म्हणाले काय भाषणं ऐकतात बघा बारकाई सगळे एक तुम्हाला शब्द देते की जर कोणीही नोकरी आणि राजकारणात गल्लत करू नका जर कोणाचीही बदली कोणाचीही नोकरी घालवली बायकोची नोकरी घालवली तर जो कोणी हे पाप करेल ना तर त्या कुटुंबाला घेऊन त्यांच्या दारात जाऊन सुप्रिया सुळे जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही अमरण उपोषण करेल हा शब्द मी तुम्हाला देतो बाजरा यांची दादागिरी काय काय लावला सुसंस्कृत महाराष्ट्र कुणाचे संस्कार येतोय काँग्रेसमध्ये अनेक वर्ष कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आपल्याने कुठली नवीन पद्धत काढली हा ना संतीचा प्रॉब्लेम आहे संगत चुकली ना पोरांच आपण लक्ष ठेवतो बघा पोर का बिघडलं की समजायचं चा चुकीच्या ठिकाणी कोरडे को गा मिला तो हो गया दो दोदो आणि सज्जन को सच्चन मिला तो हो गया दो दो बात। आ, देखो, एक दोदोग इतला प्रॉब्लेम काय झालाय देवदत्त भाऊ संगतीचा गडी चांगला होता जोपर्यंत आपल्याकडे होता तेव्हा माझी आई प्रेम करायची माझे वडील प्रेम करायचे एक कुटुंब म्हणून झाले ती संगत बदलली रामकृष्ण हरी मला बोलायची त्याच्यामुळे चा संगत चांगली ठेवली पाहिजे तुमची संगत चांगली आहे मला काही टेन्शन नाही त्याच्यामुळे हा संस्कारांचा विषय हा जबाबदारीचा विषय मी काय त्यांची उडी काटा हो एका ताटात -ता अनेक वर्ष जेवलो आम्ही त्या मिठाला जागणारी ही सुप्रिया सुळे कधीच विसरणार नाही आणि माझ्या आई वडिलांच तेवढं त्यांच्या वडिलांनी केले हे उपकार मी विसरणार कारण का आमचे वडील इथे आले त्यानंतर ते, ते हयात असेच तोवर दरवर्षी भीमाशंकरला त्यांनी माझ्या आईला नेलेलं आहे मी कसं विसरलो त्याच्यामुळे नेहमी एखाद्याने उपकार केले ना ते उपकारात राहायचे संस्कार माझ्यावर याचा अर्थ मी त्यांना मॅनेज नाहीप्रिया <laughs> सुले की सबसे बड़ी ताकद मेरी इमानदारी आहे याचा मला अभिमान आहे आणि बाकी कुणाशी पंगा घ्या आई वडिलांशी <laughs> बाकी माझ्यावर टीका करा ना कोण नाही म्हणते रोहित टीका करा जयंतराव आमच्या सगळ्यांवर टीका काही मला प्रॉब्लेम नाही पण आई वडिलांचा मान्य बाकी कुणाला कशाला आम्हाला आमच्या आई वडिलांनी शिकवल आणि आमचे वडील काही तुमच्यासारखे लाईमीत उभे नाही आम्हाला मंत्री करा म्हणून <laughs> जो बी किया खोदकी ताकद से किया त्याच्यामुळे <laughs> की मी ह्याच्यासाठी त्यांना आम एक आमचं भाग्य आणि तुमचा आशीर्वाद पवार साहेब सत्तेत असू दे किंवा विरोधात त्यांची कामं झाली कारण का ती ताकदच तेवढी होती आणि माझं भाग्य की सारखा हिरा तुम्ही निवडून दिला लोकसभेत ताकदीने लढतो तुमच्यासाठी आणि तुमची कामं होतात ही सगळी भाषणं ऐकू नका हो काय आता मी काय बोलू शकत नाही माईक हे सगळं चालू आहे आणि म्हणतील काय आगाऊ आहे मी आगाव नाही पण कधीतरी लाग लागते जेव्हा एक खोटे नाट्य आरोप करतात तेव्हा वाईट वाटतं माणसा होतो आम्ही कधी व्यवहार नाही केला त्यांच्याशी जो किया व दिलसे किया मनापासून नाती पण माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना की आज आपल्याला परिवर्तन करायचं आणि हे परिवर्तन आपल्या हितासाठी करायचं आपल्या स्वाभिमानासाठी आहे अहो आम्ही मराठी माणसं आहोत मोडू पण दिल्लीच्या तख्ता समेर वाकडा नाही आता सारखा अभिमान मलाही मंत्रीपद मिळालं असतं मला तर बोलवत होते आणि इथे नाही हा तर राजू आम्ही देशात मंत्री झाले लाल तिघा घेऊन पुढे मागे काय दुसऱ्याच उसना नको जेव्हा मंत्री होईल ना स्वतःच्या कर्तृत्वावर होईन तेव्हा तुमच्याकडून धक्का दिसत पण स्वतःच्या स्वतःच्या हिंतीवर कुणाला दुखवून नाही आणि कॉपी करून त्यात कधीच नाही पक्ष न्या चिन्ह न्या पवार साहेबांना नोटीस पाठवा अरे ऐंशी वर्षाच्या योद्धाला तुम्ही नोटीस पाठवलं पक्षातून काढून टाकलं कधी कराल वडिलांना सात तुम्ही कधी सात बारा कुणाच्या नावावर आहे शरद पवारांच्या नावावर काढून टाकलं तुम्ही ऐंशी वर्षाच्या घराला बापाला तुम्ही घराच्या बाहेर काढलं कराल असं कधी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सात बारावर तुमचं नाव आहे त्यांचं नाही आणि तू म्हणून तुमची ही लेख लढतीये आहो मला भांडायला माहिती नव्हतं तच बोललं तर रडायची आता आता बोलून दाखव देते खरारा जबाब प्रत्येकाला कारण का मी ठरवलं ही लढाई ही सत्याची लढाई सत्या परेशान हो सकता है पराजित होता कधीच नाही पराजित हो आणि पाठवा पवार साहेबांना नोटीस त्यांची लेख आहे आज शिकवलं कशाला माझ्या आई वडिलांनी मला स्वतःच्या पायर उभा राहिला ना यांनी काढून टाकलं माझ्या ऐंशी वर्षाच्या वडिलांना पक्षातून जो पक्ष त्या माझ्या वडिलांनी स्थापन केला जो पक्ष तुमच्यामुळे मोठा झाला यांनी किती सभा राज्यात घेतल्या कोणीतरी सांगा ब मंत्रिपदाला हे पुढे कष्टाला आमचे वडील पुढे खरंय खरंय मला सांगा माझं भाषण चुकत असेल तर माझी मागे घ्यायची तयारी किती वेळा राज्यात दौरे यांनी केले बघा जो चोरी किया हुआ माल आहे ना उसको छोड दो देऊन टाका दान पांडुरंग बघा कसा आहे माझ्या पांडुरंगाला पण मी विचारला पांडुरंग माझं चुकलं तू सगळं तिकडे देऊन टाकलं माझा पांडुरंग बिचारा कमरेवर हात ठेवून उभा असतो मी किती कटकट केली तरी तो शांत उभा असतो बघा माझ्या पांडुरंगाच्या मनात काय होत त्यांनी ते, ते देऊन टाकलं सगळं तिकडे बरं झालं आपल्याला जास्ती लढणारे लोक मिळाले स्वाभिमानी लोक मिळाले आणि तसाच एक स्वाभिमानी कार्यकर्ता मी नेता म्हणणार नाही कंटाळलो आम्ही या मतदारसंघात नेत्यांची उदवस करतो आता आमदार पण तुम्ही नेता आणि हा कार्यकर्ता म्हणून तुमचा सेवक म्हणून पुढचे पाच वर्ष काम करेल नंतर या संघात लाल दिव्याच्या गाडी मागे तुमच्या फिरणार नाही लाल दिवा तुमच्या मागे फिरेल अशा माणसाला लाल दिवा तुम्ही द्या बस झाली ही वाढणे गैन मोठे लोक मोठे लोक कसले मोठे लोक आहे तुला किती रेखी <laughs> दोनच ना तुम्हाला काय किती किडनी दोन आणि त्या सगळे जे सत्तेत त्यांना पण दोनच किडनी कसले मोठे <laughs> माणूस मोठा पैशांनी होत नाही कर्तृत्वानी होतो कष्टाने माणूस मोठा होतो म्हणून शरद पवार आजही चालतो कारण का तो कष्ट करतो तो दुसऱ्याच्या जीवावर मंत्री होत नाही खुदक्या चिंपे पे मंत्री होत खरंच आहे त्याच्यामुळे आता जाऊ दे आज जरा पाच जली विकेट घेणं अजून पुढे आहे भाषण करायला आणि मला त्यांची उणी धुणी काढायची नाही त्यांनी जे जे आमच्यासाठी केलं त्याच्यासाठी मनपूर्वक आभार माझ्याकडून वयाने जे मोठे आहेत त्यांचा नेहमी आदरच केला जाईल हे माझ्या आईने केलेले माझे आहेत जर मी वाईट बोलले तर दुनियाला नाराज करू शकते पण आईला नाही नाराज करू शकते त्याच्यामुळे एवढंच तुम्हाला सांगेन इलेक्शन येतील आणि जातील आता पवार साहेबांना इतक्या लोकांनी नाराज केलं और एक सही पण एक तुम्हाला सांगते पवार साहेबांना जेनी ज्यांनी नाराज केलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम या मायबाप जनतेने केले एक वेळेस शरद पवार सहन करतील दुःख पण शरद पवारांचं दुःख हे कधी सहन करत नाही पवार साहेबांचं भाग्य आणि तुम्ही त्यांचे टॉनिक आहात मी तर तुम्हाला आता मायबाप जनता नाही तुम्हाला टॉनिकच म्हणणार आहे खरंच माझं भाग्य मी तमाम या भागातल्या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की सगळ्या आयल्या वाईट काळात तुम्ही नेहमी आदरणीय पवारसाहेबांनी जी साथ दिली त्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते आणि माझ्या पांडुरंगांनी जी तुतारी तारी वाचते ते तिकडे तर तुम्ही सांगा तुतारी यो, योग पांडुरंगाचं त्यांनी माझ्या पत्रात काय टाकलं तर तुतारी वाजवणारा माणूस तुतारी कधी वाजते सार्थक दुकान जेव्हा उद्घाटन झालं ना तेव्हा तुतारीच वाजली होती <laughs> जेव्हा इथे लग्न कार्य झालं होतं तेव्हा तुतारीच वाजली होती आणि जेव्हा अथर्व ज्वेलर्सचं दुकान उघडलं होतं तेव्हा आपण तुतारीच वाजली होती आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं होतं तेव्हा आपण तुतारीच वाचली होती आणि या पुणे जिल्ह्यात या शिवनेरीच्या मातीतून शून्यातून एक नवीन विश्व आपण उभं करतो ते विश्व समानतेच असेल न्यायाचं असेल आणि शेतकऱ्यांच्या महिलांच्या सेवा सन्मान आणि स्वाभिमानाचा असेल आणि योगायोग बघा आपलं तीन नंबर शरद पवार उद्धव ठाकरे राहुल सोनिया बरोबर तार निकम तुतारी विजय गुलाल बघा परत लास्ट लक्षात ठेवा निकम तुतारी विजय अरे, वावा, मचेंद्रा। मचेंद्रा अरे वा वा बघा हुशार आता पुढच्या भाषणात होणार तुझं नाव काय मच्छेंद्र बाकरे मच्छेंद्र चालेल ना तुझं नाव घेऊन घे ना मी काय केले होणार मच्छेंद्र अरे वा जमलं आपल्या खासदारांचं पण तीनच नंबर होत ना दोन माझा तीन होत त्याच्यामुळे सुप्रिया निकम पवार सोनिया उद्धव ठाकरे गुलाल विजय तुतारी होणार चला राम कृष्णारी राम